जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुका म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आता आलो होतो आपल्या कॅमेरा गल्लीमध्ये विटीला. कशासाठी आलो होतो तर मी जिथून हा आपला कॅमेरा घेतला विकत, the Bombay photo store, खूप चांगलं दुकान आहे. तर तिथूनच मी Hollylandचा lark M two हा माईक घेतला होता. खूप चांगला चालला आहे, खूप मोठे मोठे ब्लॉगर्स पण यूज करतात. तर पंधरा हजारला आहे. आणि झाला असा प्रॉब्लेम की त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम मला आधी सुरुवातीला आलेला, एक माईक कनेक्ट होतो दुसरा नाही होत आहे. तर मला पहिलं वाटलं की माझ्या साईडने काय असेल तर जाऊन बघेन एकदा, काय सेटिंग्ज वगैरे असतील तर मी चेंज करून घेईन. पण सेकंड थिंग अशी झाली की काल मी अचानक चार्जिंगला काढला, कारण की चार्जिंग पूर्ण ड्रेन झाली, एका माईकचे दुसरा माईक वापरायला काढलेला. तर म्हटलं चला त्या ह्याची चार्जिंग पण परत क कनेक्ट करून बघतो. आणि कनेक्ट केला तर चार्जिंगच होत नाही आहे. केस केस चार्जिंग नाही होणार तर माईक चार्जिंग नाही होणार. बेसिकली माईकला काय वेगळं कनेक्शन नाही आहे. तर असा सगळा प्रॉब्लेम झाला म्हणून मी मग शेवटी आलो आणि आता बघतोय तर ते म्हणाले की मी चेक करतो, सगळं ठेवून जा. तर मी बॉक्स आणि सगळं ठेवलं आहे, फक्त बिल माझ्याकडे ठेवलं आहे. तर आता मी परत निघालो आहे घरी. तो उद्या मला बेसिकली कॉल करेल, बघू काय प्रॉब्लेम होतो आहे. मे बी त्याच्यामधला मला वाटतं ना, म्हणजे जे आम्ही समोर चेक केलं तर त्याने एक माईक दुसऱ्या ह्याच्यात टाकून बघितला तर एक शेवटचा जो माईक, दोन माईक आणि एक जे आपण कॅमेऱ्याला कनेक्ट करणारा माईकचा रिसिवर आहे तो चार्ज होतो आहे, एक माईक चार्ज होतो आहे, फक्त एक दुसरा माईक चार्ज नाही होत आहे. तर तो प्रॉब्लेम आहे. तर एक मे बी पोर्ट त्याचा खराब आहे, प्लस त्याच्यावर जे इंडिकेटर दाखवतं चार्जिंगचं ते नाही दाखवत. चला मी पहिलं क्रॉस करून घेतो आहे. बघा फुल ट्रॅफिक आहे तिला, हे ट्रॅफिक मुंबईचं आणि असं सगळं जावं लागतं. आता जस्ट रस्ता क्रॉस केला आहे. तर मी ॲक्च्युली आज पूर्ण ह्याचा ब्लॉग बनवणार होतो कॅमेरा गल्लीचा. म्हटलं आलो आहे तर कॅमेरा गल्लीचा ब्लॉग शूट करेन आणि बॉम्बे फोटो स्टोअरचा पण हे करेन. काय स्पॉन्सरशिप वगैरे नाही आहे, पण म्हटलं की चल करू, आता आलो आहे तर. आणि चांगलं स्टोअर आहे, माणसं पण खूप चांगले आहेत, ओनर खूप चांगले आहेत. पण ठीक आहे, मी ह्या ह्याच्यात होतो आणि पाऊस पडत होता. पावसामध्ये हा कॅमेरा काढणं म्हणजे खूप रिस्की आहे. आता तो मोबाईलने शूट करायला गेलो तर मी आवाज बघितला तर आजूबाजूचा खूप आवाज येतो आहे. तो माईक कनेक्ट करणार होतो, पण जसं मी तुम्हाला बोललो की चार्जिंग संपली होती, सो that म्हटलं मध्येच पोपट व्हायला नको म्हणून तो कनेक्ट नाही केला. तर आता काय, चला म्हणजे जे डेली व्लॉग चालू केलेत तर हा एक अडथळा आला आहे मध्ये. बाकी बघू आता काय कधी होतं आहे आपलं काम. तो बोलला आहे की जर झालं तर मी रिप्लेस करून देईन, म्हणजे जर का प्रॉब्लेम असेल तर, कारण की ते रिपेरेबल नाही आहे केस ते. सो श्री स्वामी समर्थ. चला मी तुम्हाला आधी आता इकडचे हे दाखवतो नजारे विटीचे. हे आहे बी एम सी ऑफिस. आणि ही बघा, ही संध्याकाळची अशी ट्रॅफिक असते पूर्ण इकडे. ट्रॅफिकचे ट्रॅफिक प्लस ही माणसांची कामावर येणाऱ्यांची गर्दी. आणि त्यानंतर हां, एक मोठी गोष्ट, तुम्ही इकडे याल <laughs> तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे थुंकू वगैरे नका. थुंकलात तर इकडे लगेच पकडलं जातं. बाजूला बी एम सीची माणसं फिरत असतात बेसिकली. आणि हे बघा, एक एक ऑफिस, म्हणजे इकडे बरीचशी लोकं येऊन फोटो काढतात. आणि जर तुम्ही मुंबईचं हे पाहिलं असेल तर हा फोटो कुठे ना कुठे पाहिलाच असेल. येस, बोलवतं सगळेजण असे फोटो वगैरे काढतच असतात. म्हणजे जवळपास हे म्हणजे हे दोन ऑफिस आहेत आणि इंग्रजांच्या काळातलं जा बांधकाम आहे, त्यामुळे ते एक वेगळं प्रेक्षणीय स्थळासारखंच झालं आहे. आणि जी लाईटिंग केली त्यामुळे खूप एक वेगळा लुक येतो याला. सो आता जस्ट स्टेशनला पोहोचलो आहे मी. येस, ते मोबाईलला तो Hollylandचा माईक लावून व्लॉग करण्यापेक्षा हे जास्त कम्फर्टेबल वाटतं. पण ही कम्फर्टेबिलिटी कधी निघून जाते जेव्हा मला कामावर जायचं असतं तेव्हा, कारण मी कामावर कॅमेरा नेऊ शकत नाही आहे त्यावेळेस. आणि हे बघा, हे आहेत लेफ्ट साईडला एक आणि दोन नंबर प्लॅटफॉर्म, इथे हार्बर लाईन येते. बाकी तिकडे जे आहे, तिकडचे बाकीचे जे प्लॅटफॉर्म आहेत तिकडे आपली सेंट्रल लाईन, म्हणजे जे तुम्हाला कल्याण वगैरे जायला लागतं तिकडे. आणि त्यापासून अगदी एकदम पुढे गेलात तर आपल्या गावच्या वगैरे ट्रेन असतात त्या सगळ्या मिळतात. सो आता मला काय कुठलीही चालते, आपल्याकडे सगळ्या ट्रेन जातात. वडाळ्यावरनं ट्रॅक चेंज होतो, म्हणजे जर तुम्ही पनवेल वगैरेला कुठे जात असाल तो ट्रॅक चेंज होऊन जातो. आणि ज्या गोरेगाव बांद्रा वगैरेला जाणार आहेत त्यांचा ट्रॅक चेंज होऊन जातो. तर असं आहे. येस, बघा आता वाजलेले आहेत साडेसात आणि सगळी ही गर्दी, काय गर्दी असते बघा. विटी स्टेशन पाहायला गेलं खूप म्हणजे खूप मोठं आहे, प्रशस्त आहे एकदम.
अरे आत्ता पण काय प्रॉब्लेम झाला, मी या साईडला आलो, एक आणि दोन नंबर प्लॅटफॉर्म आहेत ना, तर मी एक नंबर प्लॅटफॉर्मला या बाजूला आलो लेफ्ट साईडला, म्हणजे ब्लॉक करता करता मी या साईडला आलो. पण सात छत्तीसची ट्रेन तिकडे लागले, सात चाळीसची इकडे लागले. तर बेसिकली मी तिकडे गेलो असतो ती लवकर थोडी चार मिनटं लवकर गेली असती. पण ठीक आहे, आता इकडे आलो तर मला तिकडे जायला कंटाळा आला. एवढं पुढे चालत आल्यानंतर फर्स्ट क्लासच्या डब्याच्या इकडे, तिकडनं परत मागे जा आणि तिकडनं परत तिकडे जा. मी म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे थोडा चार मिनटं तर आपण वाट पाहू शकतो. तर बघूया आपली ट्रेन कधी येते. आले, आपली ट्रेन आलेली आहे. ॲक्च्युली सात बेचाळीस झालेत, पण अजून सात छत्तीसची ट्रेन सुटली नाही आहे, कारण की एक ट्रॅक आहे फक्त हार्बर लाईनसाठी, त्यामुळे चेंज करायला ट्रॅक नसल्यामुळे ही ट्रेन आल्याशिवाय ती ट्रेन नाही जाऊ शकत. ओके, आता कॉटनला उतरलो आणि इकडे पण ट्रॅफिक, पण ठीक आहे, इकडे आपले ट्रॅफिक पोलीस असतात त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. पण कधी कधी लोकं ऐकायला पण नाही मागत. ट्रॅफिक पोलीस असले तरी बाजूबाजूने यांना लवकर काय करायची घाई असते माहिती नाही. मोबाईलवर डिपेंड राहणं मला थोडं रिस्की वाटायला लागलं आहे, म्हणजे व्लॉगसाठी काही ना काहीतरी पर्याय शोधावा लागणार असं वाटतं. म्हणजे कॅमेरा ऑफिसला नेऊन सिक्युरिटीकडे ठेवायला. मागे मी ट्राय केलं होतं की सिक्युरिटीकडे ठेवायचा, पण बेसिकली त्यांचं पण बरोबर आहे, ते कधी कधी नसतात जागेवर आणि काय झालं तर प्रॉब्लेम नको म्हणून. पण वाटतंय की ऑप्शन शोधावं लागणार. हां, असं जर होत राहिलं तर काय करणार. ॲक्च्युली डी जे I आत्तापर्यंत माझ्याकडे खूप चांगलं टिकलं आहे. म्हणजे आता हा पॉकेट टू आणि त्यानंतर जो माझा सेकंडवाला आहे ॲक्शन टू, हे दोन्ही पण खूप चांगले टिकलेत माझ्याकडे. हां, पहिल्यांदा मी दुसऱ्या कुठल्या तरी ब्रँडकडे वळलो, कारण की डी जे आयचा माईक फक्त मी जर घ्यायला गेलो कॉम्बो तो पॅक किंवा कसा, तर त्याचा रेट <laughs> ऑलमोस्ट डबल किंवा काय बोलतात अडीच पट असेल. सो येस, म्हणजे कमी रेंजमध्ये आणि खूप चांगला, कारण की खूप मोठे मोठे यूट्यूबर्स तो LARK M two वापरतात. ते होतं कधी कधी, काय बोलतात शंभरात एखादा असा डिफेक्टिव्ह पीस निघतो, तो आपल्यालाच मिळाला. पण बरं झालं लवकर थोडं लक्षात आलं ॲक्च्युली. तर आता काय, चला बिल्डिंगच्या इकडे पोहोचलो आहे. झोप पूर्ण नाही होत आहे त्यामुळे दमलो आहे. व्लॉग पण एडिट करायचा आता घरी जाऊन, कारण की रात्री असं होतं की हँडीच्या प्रॅक्टिसनंतर जाऊन ते व्लॉग एडिट करणं म्हणजे खूप हेक्टिक होतं, कारण की नुसतं व्लॉग एडिट केल्यानंतर तो पुन्हा पुन्हा ते बघून त्याच्यामध्ये काही गोष्टी राहिलेल्या असतात त्या पुन्हा कट करून किंवा पुन्हा वाढवून जे पण असतं ते परत परत बघून व्यवस्थित एडिट करावं लागतं. त्यानंतर त्याला बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे देणे ह्या सगळ्या गोष्टी पण बघाव्या लागतात, त्यामध्ये वेळ जातो. आणि आता कलर ग्रेडिंग सुरू केली असल्यामुळे कलर ग्रेड करण्यामध्ये पण थोडा टाईम जातो. तसे मी काही प्रिसेट बनवून ठेवलेत, पण तरी पण खूप <laughs> खूप मनाला लागतं आहे की यार आपण डेली ब्लॉग चालू केला आणि आता आपलं अचानक हे काही दिवसातच असं होतं आहे. ठीक आहे, होतं असं कधी कधी, देव पण आपली परीक्षा बघत असतो. तशी ही आपली पहिली परीक्षा की जर आज मी हार मानून बसलो असतो आणि म्हटलं असतं की यार आता खराब झालं आहे, तर मी स्पेअरमध्ये बरं झालं की मी आलो घरी आणि कॅमेरा घेऊन गेलो. हां, येस, ठीक आहे. आता आपण आपल्या बिल्डिंगच्या इकडे पोचतो आहे. डुकू शेट
आपलं त्यांना मानाचं म्हणून दिलं रे.
भावा.
त्यांना मान दिला.
तर आता पोचलो बिल्डिंग खाली. आता मी इथेच ब्लॉगचा एंड करतो, कारण की खूप दमलो आहे. तर बाकी मी तुम्हाला एवढं सांगेन, खा प्या मस्त, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांसोबत शेअर करा. आणि खूप नवीन युजर्स आहेत जे आपला व्लॉग व्लॉग्स बघतायत आपले, पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.